नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहुयात जागतिक दिव्यांग दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त संवाद शाळेत India Scout and Guide Lonavala गिल्डतर्फे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. लोणावळा येथील संवाद शाळेत लोणावळ्याच्या Indian Scout and Guide Lonavala गिल्डच्या वतीने विशेष मुलांसाठी शैक्षणिक वस्तू व चॉकलेट वाटप करण्यात आले. तसेच तेथील स्टाफ यांना हातरुमाल व गोड देऊन त्यांचे सन्मान करण्यात आले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत स्काउटच्या काही ॲक्टिव्हिटी करण्यात आल्या. यावेळी गिल्डच्या अध्यक्ष यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच सुनील शिंदे यांनी आभार मानले. तसेच शैक्षणिक वस्तूंचे स्पॉन्सर डॉक्टर कालेकर यांचेही आभार मानले. यावेळी लोणावळा गिल्डच्या अध्यक्ष रत्नप्रभा गायकवाड, उपाध्यक्ष सायली जोशी, सचिव हेमलता शर्मा, सुलभा खिरे, सुनील शिंदे, श्रावणी कामत, पूर्वा गायकवाड, अंबिका गायकवाड, दामले मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते.
मी सौरत्नप्रभा मधुकर गायकवाड, लोणावळा स्काउट गाईड फेलोशिप अध्यक्ष. आज दिव्यांग दिन आहे, तर आज आम्ही भांगरवाडी येथील संवाद शाळा येथे आलेलो आहोत आणि तेथील विद्यार्थ्यांना ड्रॉइंग बुक, स्केच पेन, मिठाई, रुमाल असं साहित्य वाटून दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. तसेच तेथील टीचर्सला रुमाल देऊन त्यांचं हार्दिक अभिनंदन केलं आणि संवाद शाळेला भेट देऊन हा दिन साजरा करण्यात आला.
आज जागतिक अपंग दिनानिमित्त संवाद या विशेष मुलांच्या शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमध्ये मुलांसाठी आणि पालकांसाठी स्पोर्ट्स डे आयोजित केला आहे. मुलांसाठी मैदानी स्पर्धा तसंच इंडोर गेम्स असं आणि पालकांसाठी रांगोळी स्पर्धा, क्रिकेटची मॅच पालक आणि शिक्षक यांची आणि तशीच विद्यार्थ्यांची क्रिकेटची मॅच असं आयोजन केलं आहे.
समाजाच्या सगळ्या स्तरामध्ये आपल्या अपंग मुलांना मानाचं स्थान मिळावं, त्यांना योग्य आणि संधी मिळावी यासाठी संवाद कायमच प्रयत्न करत असते आणि विविध उपक्रम राबवत असते. आणि या याच्यात समाजाचा खूप चांगला सहभाग आम्हाला नेहमी मिळतो. लोणावळ्याचा आणि लोणावळ्यात असलेल्या व्यक्तींचा आम्हाला नेहमी या कामामध्ये सपोर्ट मिळतो.
आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.